काही हजारात आणि काही लाखात जर भ्रष्टाचार झाला तर विधानसभेमध्ये आमदार गदारोळ उडवतात, सभागृहाचं कामकाज अनेक वेळा स्थगित होतं. पण आमदारांच्या नावावर गोळा केलेले 1,84,84,200 रुपये एका त्यावर एका आमदारांनी प्रश्न उपस्थित केला. तुम्ही कबूल केलं होतं एसआयटी स्थापन करायचं, काय झालं? कोण आहे त्या एसआयटीचा अध्यक्ष? काय? पण एवढं सुद्धा हिंमत आता लोकप्रतिनिधीमध्ये राहिलेली नाही. सगळे लोकप्रतिनिधी हे लाचार झाले, लाचार. भाजपने नरसय्या आडम, बच्चू कडू किंवा काही अन्य प्रामाणिक आमदार यांना योजनाबद्ध रीतीने निवडणुकीत पराभूत केलं. ते काय लोक त्यांच्या विरुद्ध नव्हते, यंत्र त्यांच्या विरुद्ध होते. आणि त्यामुळे विधानसभेमध्ये आता जनतेच्या प्रश्नावर बोलणारं कोणी राहिलेलं नाही. काय सांगतो, रम, रमा आणि रमी याची व्यवस्था केली होती त्या ठिकाणचं म्हणजे मानस हॉटेलचं शूटिंग गायब आहे. ज्या ठिकाणी याने दारू पिऊन हैदोस घातला तर कृष्णाचं शूटिंग गायब आहे. आम्ही त्याला पहिल्याच दिवशी सांगितलं, लेखी दिलं होतं 23 तारखेला ते सगळं तुम्ही ताब्यात घ्या. काय सांगतो, रम, रमा आणि रमी याची व्यवस्था केली होती त्या ठिकाणचं म्हणजे मानस हॉटेलचं शूटिंग गायब आहे. ज्या ठिकाणी याने दारू पिऊन हैदोस घातला तर कृष्णाचं शूटिंग गायब आहे. आम्ही त्याला पहिल्याच दिवशी सांगितलं, लेखी दिलं होतं 23 तारखेला ते सगळं तुम्ही ताब्यात घ्या.
मी लिहिलं आहे माझ्या जीएसपीच्या पत्रामध्ये की कोण कोण येऊन गेलं हे मला माहिती आहे. लिहिलंय. 3 वेळा RTOची गाडी आली, 2 वेळा फॉरेस्टची गाडी आली. आणि न्यायालयाने त्यांना सांगितलं की अनिल गोटे म्हणजे सुचवलंय आणि नरेंद्र परदेशींची मदत घ्या, कारण आमची मदत नको आहे. कार्यालय आलं लक्षात? मी तुम्हाला अत्यंत सिरियसली गांभीर्याने सांगतो आणि 55 वर्षाच्या अनुभवापेक्षा सांगतो की इतकं भ्रष्ट, जनतेच्या प्रश्नाशी संबंध नसलेलं, भावना शून्य सरकार हे पहिल्यांदा आलेले. की Maharashtra आच्या जनतेचं दुर्दैव आहे, त्यांच्या मनामध्ये असलेले प्रश्न कोणी उपस्थित करू नये, या इतकं दुर्दैव कुठलं नाही. विचारा तुम्हाला काय.